अरे ही गर्दी का काय? जनसमुदाय उसळला मराठ्यांचा. ना मंत्री, ना आमदार, ना खासदार. मनोजदादा जरांगे पाटील गोरगरिबाचा नेता आज chakan नगरीमध्ये आलाय. मराठ्यांची गर्दी पहा पोरांनो, मराठीची गर्दी आहे. एकदा दादांचा जयघोष होऊन जाऊ द्या. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज मनोज जरांगे पाटील यांचा chakan नगरी स्वागत. या ठिकाणी मराठ्यांचा धन्यवाद, मराठ्यांचा धन्यवाद. गाडीवरती दादाने हात वर करा, दादांसाठी सर्वांनी हात वरती करायचे.
तुमच्या जीवावर मुंबईला चाललोय मी. आम्हाला जर तिकडे त्रास दिला पोलिसांनी, सरकारने, विशेष करून देवेंद्र फडणवीसनी, महाराष्ट्रात चाक सुद्धा सुरू ठेवायचा नाही, एवढा चक्का जाम करायचा. सगळ्याची तयारी आहे का? जाऊ का मुंबईला? आता सगळ्यांनी आता आम्हाला लांबपर्यंत जायचा आमचा विचार करा. सकाळी दहा वाजता आंदोलन आहे, त्यामुळे तुमच्या मनानं तुम्ही रस्ता करून द्या. या चाकणकराचे मनापासून धन्यवाद देतो आणि तमाम मराठा बांधवांना जय शिवराय.
Maharashtra च्या इतिहासात आज पुन्हा एकदा जनआंदोलनाचं प्रचंड पर्व पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लाखोंचा जनसमुदाय मुंबईकडे निघाला आहे. गावोगाव, शहराशहरातून निघालेल्या मोर्चाच्या ताफ्याने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू झालेला लढा आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. जरांगे पाटील यांच्या हाकेला प्रतिसाद देत महाराष्ट्रातील हजारो गावांमधून जनता रस्त्यावर उतरली. कुणी पायी, कुणी ट्रॅक्टर जीपवर, तर कुणी दुचाकीवर, पण ध्येय एकच, मुंबई गाठायची. गावागावातून बाहेर पडणारा प्रत्येक मोर्चा जेव्हा महामार्गावर एकत्र येतो, तेव्हा त्याचं दृश्य अविश्वसनीय असतं. रस्त्यावर भगव्यांची लाट उसळलेली दिसते. शिस्तबद्ध रांगा, हातात झेंडे, घोषणाबाजी आणि त्यासोबत जरांगे पाटील यांचा आवाज, यामुळे वातावरण पेटून उठलं आहे. या मोर्चात फक्त तरुणच नाही, तर लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांचा सहभाग आहे. कुणी ढोलताशांच्या गजरात चालतंय, तर कुणी शेतकरी हातातला झेंडा घट्ट पकडून आंदोलनात सामील झालाय. मोर्चाची प्रत्येक पायरी मुंबईकडे आहे. महामार्गावर ताफ्याचा प्रचंड पसारा पाहून लोक थक्क झाले आहे. कुणी ट्रकच्या टपावर बसलेलं आहे, कुणी ट्रॅक्टरवर घोषणाबाजी करतंय, तर कुणी झेंडे फडकवतंय. मनोज जरांगे पाटील वारंवार एकच सांगतात, आमचा लढा शांततामय आहे. आम्ही हक्क मागतोय, भीक नाही. त्यामुळे आंदोलनात शिस्त आहे, ताकद आहे आणि प्रचंड ऐक्य आहे.
एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर एक दिवसाची परवानगी दिली आहे. तिथेच जरांगे पाटील उपोषणास बसणार आहे. पुढे सरकारची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्याला चाकणपासून मिळालेला प्रतिसाद आंदोलनाचं सामर्थ्य दाखवतो. आज महाराष्ट्र एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार आहे. जरांगे पाटलांचा विराट ताफा मुंबईकडे धावत आहे. हा ताफा फक्त आरक्षणासाठी नाही, तर मराठा समाजाच्या आत्मसन्मानासाठी आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले जातील, यात काही शंका नाही. तर उद्याचा आझाद मैदानावरील मोर्चाची आपण अपडेट देऊ, त्या त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.